नेहमीच सासू सुनांचा मेलोड्रामा, सोज्वळ समजूतदार भूमिका साकारणारी अभिनेत्री tejshri pradhan horror thriller वेबसिरीजमध्ये झळकणार आहे. तिच्याबरोबर मालिका विश्वातील एक रोमॅन्टिक हिरो देखील असणार आहे. अभिनेत्री tejshri pradhan वीण दोघातली ही तुटेना ही मालिका सोडणार आहे अशा चर्चा सुरू झाल्या होत्या. मात्र तिने प्रतिक्रिया देत मालिका सोडण्याचा कोणताही विचार नसल्याचं सांगितलं होतं. तेजश्री गेली दहाहून अधिक वर्ष मराठी मालिका विश्वात प्रमुख नायिका म्हणून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. पण हीच तेजश्री आता एका नव्या जॉनरमध्ये दिसणार आहे. सासू सुनांचा मेलोड्रामा नाही तर tejshri pradhan आता थ्रिलर हॉरर वेबसिरीजमध्ये दिसणार आहे. काही दिवसाआधी तेजश्रीने तिच्या याच नव्या वेबसिरीजबाबत एक पोस्ट शेअर केली होती, ज्यामुळे ती मालिका सोडणार अशा चर्चा रंगल्या होत्या. असावं मी असं तेजश्रीच्या नव्या वेबसिरीजचं नाव आहे. या सिरीजच्या शूटिंगमध्ये ती सध्या बिझी आहे. ही सिरीज थ्रिलर आणि हॉरर असल्याचं सांगितलं जात आहे. आता तेजश्री यात कोणत्या प्रकारची भूमिका साकारणार आहे याची चाहत्यांना उत्सुकता आहे. असावं मी या वेबसिरीजमध्ये अभिनेत्री तेजश्री प्रधानसोबत मराठी मालिका विश्वातील एक रोमॅन्टिक हिरो देखील दिसणार आहे. tejshri pradhan ही मालिका विश्वातील टॉपची हिरोईन आहे. त्याचप्रमाणे तिच्याबरोबर वेबसिरीजमध्ये झळकणारा अभिनेता देखील मालिका विश्वातील आघाडीचा नायक आहे. असावं मी ही मराठी सिरीज असून थ्रिलर हॉरर आहे. सुप्रसिद्ध दिग्दर्शक रसिक खान यांनी या सिरीजचं दिग्दर्शन केलेलं आहे. यात तेजश्रीबरोबर अभिनेता अभिजित खांडकेकर प्रमुख भूमिकेत दिसणार आहे. तेजश्री आणि अभिजितसह नंदिनी वैद्य आणि विठ्ठल काळे हे कलाकारही महत्त्वाच्या भूमिकेमध्ये या वेबसिरीजमध्ये आहेत. tejshri pradhan आणि अभिजित खांडकेकर यांनी एकत्र एका स्क्रीनवर पाहण्यासाठी प्रेक्षक देखील उत्सुक आहेत. मिळालेल्या माहितीनुसार असावं मी या सिरीजबरोबर तेजश्री आणि अभिजित आणखी एका सिनेमातून प्रेक्षकाच्या भेटीला येणार आहेत.